शपथविधी सोहळ्याचा दिवस उजेडलेला आहे आणि मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री शपथ घेणार असं कळतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत हा भव्य दिव्य सोहळा पार पडणार आहे. अर्थात मंत्रिमंडळात कोणाची वर्णी लागेल यावरती सस्पेन्स अजूनही कायम असताना आमच्यासोबत शिवसेनेचे नेते आणि पूर्व मंत्री गुलाबराव पाटील आहेत. आपण त्यांना विचारूयात. सर, अनेकांच्या नजरा लागून होत्या की ह्या मंत्रिमंडळात कोणाची वर्णी लागणार. अर्थात तुम्ही अगदी दोन हजार चौदा पासून आम्ही पाहतोय कशा पद्धतीनं मंत्रिमंडळात काम करत आहात, वेगवेगळ्या खात्यांची जबाबदारी सांभाळली. मात्र यंदा पंतप्रधान नरेंद्र मोदी येत असताना सुद्धा मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला दिसत नाहीये. काय नेमकी कारणं असावीत?
हे बघा, तीन लोकांचा मंत्रिमंडळामधला एक त्या ठिकाणी समावेश होतोय. कालपर्यंत तर शिंदे साहेबांनी स्वतः नकार दिला होता. त्यांनी म्हणलं होतं की तुमच्यामधलाच कार्यकर्ता मी उपमुख्यमंत्री पदावर बसवतो. पण सगळ्या आमदारांनी त्यांना विनंती केली की साहेब, तुम्ही सरकारमध्ये असणं गरजेचं आहे आणि तुम्ही असल्याशिवाय आमदारांनाही बळ येणार नाही आणि सरकारलाही बळ राहणार नाही. तर त्या पद्धतीने त्यांनी सगळ्या आमदारांचा मान ठेवला आणि आज त्यांनी होकार दिला. त्याबद्दल मी त्यांचे खूप आमदारांच्या वतीनं आभार मानतो, कारण की शेवटी सरकारमध्ये असणं फार गरजेचं आहे. आणि मला तरी असं वाटतं की खाते वाटप असतील किंवा इतर गोष्टी असतील त्या एखाद्या वेळेस पूर्णपणे होऊ शकल्या नसल्यामुळे कदाचित तीन लोकांचाच हा शपथविधी होतोय आणि पंतप्रधानांची वेळ सुद्धा मर्यादित असल्यामुळे हा निर्णय त्यांनी घेतला असावा असं मला या ठिकाणी वाटतं.
या इतक्या मोठ्या घवघवीत यशात शिवसेनेचा सिंहाचा वाटा आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये. आणि अर्थात एकनाथ शिंदे हे Mahayuti चा चेहरा म्हणून या ठिकाणी निवडणुकीत लीड करत होते. मात्र ज्या खात्यांची अपेक्षा होती, जसं गृह खातं असेल किंवा रेव्हेन्यू खातं असेल, ती खाती आपल्याला मिळणार आहेत का किंवा याबाबत काही स्पष्टता आली आहे का?
नाही, गृह खात्याचा आमचा या ठिकाणी सगळ्यांची मागणी आहे की आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना गृह खातं मिळावं. पण ते मिळत असताना आता सगळ्या आमदारांनी त्यांना विनंती केल्यामुळे तो अधिकार आम्ही त्यांना देऊन टाकलेला आहे आणि आम्हाला खात्री आहे की अजून त्याच्यावर निर्णय झालेला नाही. मग योग्य तो निर्णय त्याच्यावर होईल, मग तो निर्णय घेण्याचा अधिकार शिंदे साहेबांना आहे.
परंतु इतरही महत्त्वाची खाती आहेत, जी खाती ऑलरेडी शिवसेनेकडे होती ती सुद्धा आपल्याकडे राहावीत, यापैकी आणखीन दोन तीन खाती वाढवून मिळावीत, असे काही ढोबळ चर्चा तरी झालेली आहे का, ती समोर आलेली आहे का?
हे बघा, आम्ही एक छत्री कार्यक्रम या संघटनेमध्ये केलेला आहे. ज्याप्रमाणे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख हे निर्णय घ्यायचे आणि तो निर्णय सगळे अंमल करायचे, तसं आमच्या एकसष्ट आमदारांनी एकच निर्णय घेतलेला आहे की शिंदे साहेब म्हणजे शिंदे साहेब. तुम्ही बघा, या तीन चार दिवसाच्या घडामोडीमध्ये एकही आमदाराचं किंवा एकही मंत्र्याचं स्टेटमेंट आपल्याला चुकीचं सापडणार नाही. ज्याला नेता मानलाय, ज्यांनी रात्रंदिवस आमच्याकरता केलं, जे चाळीस पन्नास आमदार गुवाहाटीला गेले त्यांना त्यांनी अडीच वर्ष सांभाळलं, भरघोस निधी दिला, वेगळ्या वेगळ्या योजना सरकारमध्ये आणल्या आणि जे निगेटिव्ह होतं ते सगळं लोकसभेचं पॉझिटिव्ह करण्याचं काम एकनाथ शिंदेने आपल्या सरकारच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी आणि अजित पवारांच्या सहकार्याने आणि मंत्रिमंडळाच्या सहकार्याने करून दाखवलं. त्यामुळे ज्या नेत्यांनी आमच्याकरता हे करत असताना सांगितलं होतं सभागृहामध्ये की मी एकही आमदार पडू देणार नाही, अपवाद वगळता बारा बाराशे तेरा तेराशे मताने आमच्या तीन चार सीट पडल्या, पण सगळेचे सगळे आमदार ह्या माणसाने भगवा घेऊन सगळ्यांच्या छातड्यावर तो गाडण्याकरता जो प्रयत्न केला आणि निवडून आणला, तर या माणसाला आता बाकी आम्ही काय म्हणावं. शेवटी त्या माणसाने आमच्याकरता सगळं केलं असल्यामुळे निश्चितपणाने हा चेहरा होता आणि आहे आणि उद्याच्या दिवशी सुद्धा त्यांनी केलेल्या कामाची ओळख पूर्ण महाराष्ट्राला आहे. आणि आज ते उपमुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा हे तिघंजण, हे तिघं अनुभवी नेते आहेत, महाराष्ट्राला पुढे नेतील आणि विकासाची घोडदौड ही अशीच चालू राहणार आहे
शहाऐंशी जागांपैकी जवळपास सत्तावन्न जागा निवडून आल्या. शिवसेनेने कधीही इतक्या जागा म्हणजे इतक्या निवडून आणल्या नव्हत्या, परंतु आणखीन जर जास्त जागा आपण लढलो असतो तर आणखीन घवघवीत यश मिळालं असतं, शिवसेनेच्या पदरी आणखीन जागा आल्या असत्या असं वाटत नाही का?
निश्चितपणाने. पण आता आमची युती झाल्यानंतर अजितदादा आल्यामुळे साहजिक आमच्या वाट्याला ज्या जास्त जागा येणार होत्या त्याच्यामध्ये आणखी एक भाऊ वाढल्यामुळे त्यांना तो वाटा द्यावा लागला. कदाचित अजितदादा आले नसते आणि त्या जागा जर आमच्या हिश्श्यात आल्या असत्या तर आज शिवसेने तुम्हाला नव्वद ते शंभर आमदार दिसले असते. त्याचा काही लोकांनी गैरअर्थ काढला. माझं म्हणणं कसं होतं की ज्यावेळेस आमची युती झाली, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून आम्ही जे भरकटत होतो, जे उद्धव साहेबांनी हिंदुत्वाचा मुद्दा सोडला, मराठी माणसाचा न्याय हक्काचा मुद्दा सोडला, बाळासाहेबांचे विचार सोडले, ते विचार शिंदे साहेबांनी तेवत ठेवले. आज शिवसेना जी एकोणीसशे सहासष्ट साली उभी राहिली होती ती जिवंत करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते एकमेव ठाण्याच्या वाघाने केलं, ते म्हणजे एकनाथराव शिंदेंनी. आणि ते एकत्र झाल्यानंतर अचानक अजितदादा आल्यामुळे साहजिक आमच्यातला काही वाटा त्यांना गेला, त्यांचेही चाळीस आमदार आले, आमचे सत्तावन्न आले. कदाचित ते नसते तर आम्हालाही शंभर सव्वाशे जागा लढायला मिळाल्या असते तर आमचे आज शंभर आमदार दिसले असते. पण असो, शेवटी तिघं मिळून सरकार चालवतोय, चांगलं चालू.
भाजपसही सहित राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडनं सुद्धा अशी भूमिका मांडली जाते की आज इतर मंत्र्यांचा जर समजा शपथविधी झाला असता तर सरकारचा कारभार हाकण्यासाठी, गाडा खेचण्यासाठी जास्त चांगल्या पद्धतीनं मदत झाली असती.
निश्चितपणाने मोदी साहेबांच्या समोर बाकी मंत्र्यांचाही शपथविधी झाला असता तर त्यालाही गुदगुल्या झाल्या असत्या की मोदी साहेबांच्या समोर मी शपथ घेतली, ते आयुष्यामध्ये लक्षात राहण्याचा क्षण राहिला असता. पण शेवटी आता निर्णय नेत्यांचा असतो, तो मान्य करायचा असतो. जरी मोदी साहेब आमच्या शपथ बाकीच्या आमदारांच्या शपथविधीला राहणार नाही तर त्यांचे आशीर्वाद राहतील असं अपेक्षा आम्ही धरतो.
आता पुढचा मुहूर्त कधी, कधीपर्यंत प्रतीक्षा करावी लागेल?
ते आता तिघंजण ठरवतील.
गुलाबराव पाटलांनी यापूर्वी जी खाती सांभाळलेली आहेत त्यातलं काम तर महाराष्ट्रानं पाहिलंय, परंतु आणखीन चांगल्या पद्धतीनं जर काम करायचं असेल तर कुठल्या खात्यांची अपेक्षा आहे, कुठे आणखीन चांगल्या पद्धतीनं काम करू शकता तुम्ही तुमच्या विभागासाठी, तुमच्या लोकांसाठी असं वाटतं?
शिंदे साहेबां शिंदे साहेबच आमचं खातं आहे. ते जे अकाउंट आम्हाला ओपन करून देतील ते अकाउंट आम्ही पळवू.
ठीक आहे, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पाटील साहेब. आणि आपण पाहतोय या ठिकाणी एकनाथ शिंदे आणि अजित पवार, देवेंद्र फडणवीस हे जरी आज मंत्रिपदाची मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार असले तरी रांगेत बरेचसे नेते आहेत ज्यांना अजूनही मंत्रिपदाची आस आहे आणि ती लवकरात लवकर पूर्ण होईल अशी आपण अपेक्षा करूया. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.